तुकाराम महाराजांचा अभंग. नको नको मना, नको नको मना गुंतवू माया जाळी। नको नको मना, नको नको मना गुंतवू माया जाळी। काळ आला जवळी ग्रसावया, काळ आला जवळी ग्रसावया। काळाची ही उडी, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा। काळाची ही उडी, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना तेव्हा माये बाप। सोडविना राजा, सोडविना राजा देशीचा चौधरी। सोडविना राजा, सोडविना राजा देशीचा चौधरी। अनिक सोयरी भली भली, अनिक सोयरी भली भली। नका नका मन, नका नका मन गुंतवू माया जाळी। नका नका मन, नका नका मन गुंतवू माया जाळी। काळ आला जवळी ग्रसावया, काळ आला जवळी ग्रसावया। काळाची ही उडी, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना तेव्हा माये बाप। सोडविना राजा, सोडविना राजा देशीचा चौधरी। अनिक सोयरी भली भली, तुका म्हणे तुला, तुका म्हणे तुला सोडविना कोणी। तुका म्हणे तुला, तुका म्हणे तुला सोडविना कोणी। एका चक्रपाण्या वाचुनिया, एका चक्रपाण्या वाचुनिया। नको नको मना, नको नको मना गुंतवू माया जाळी। काळ आला जवळी ग्रसावया, काळ आला जवळी ग्रसावया। काळाची ही उडी, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना तेव्हा माये बाप। पंढरीनाथ भगवान की जय.